नमस्कार, भारती आर न्यू क्रिएटिव्हिटीमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मी आज आपल्याला चुडीदार पॅन्टची स्टिचिंग करून दाखवणार आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये मी कटिंग दाखवली तुम्हाला आणि आता स्टिचिंग दाखवणार आहे. बघा, ही पॅन्ट आपण कट करून घेतलेली आहे ना, तर तिचे हे दोन भाग आहेत. हा जो साईडचा भाग आहे तिचा तो जॉईंट आहे, त्याला आपण वेगळं करून घेणार आहे. माझी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पॅन्टचे मी दोघं पाय वेगवेगळे करून घेतलेले आहे आणि आता एक वरचा भाग आपण उचलून साईडला ठेवून देणार आहे आणि एक आपल्याला स्टिच करायचं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा, हा पॅन्टचा एक तुकडा आहे, त्याला आपण सरळ ठेवायचा आहे आणि जे आपण जॉईंट कापलेले आहेत बघा, ते जे चार तुकडे होते केलेले, तर त्याच्यातनं दोन घ्यायचे आहेत आपल्याला. पॅन्टचा कपडा आपण सरळ ठेवलेला आहे आणि हा जो जॉईंट घेतला आहे ना, त्याला आपल्याला उलटा ठेवायचा आहे. उलटा ठेवून सरळ एक टीप मारून घ्यायची आहे आणि परत त्याच्यावरती दाबटीप टाकून घ्यायची आहे. तशाच प्रकारे हा दुसऱ्या साईडचा सुद्धा आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे. बघा, मी तुम्हाला दाखवते. हे पहा, मी दोघं जॉईंट करून घेतलेले आहेत. पॅन्टचा कपडा सरळ ठेवला आहे आणि जॉईंट आपण उलटा ठेवला आहे आणि मग जॉईंट केलेलं आहे. बघा, दोघं एकदम व्यवस्थित जॉईंट करून घेतले. पॅन्टचा दुसरा पार्टसुद्धा दाखवते मी, तो पण जॉईंट करून घेतला आहे मी. खालचा पार्ट आहे तो आपल्याला सरळ ठेवायचा आहे आणि हा जो ठेवते ना मी वरती, याला उलटा ठेवून घ्यायचा आहे. बघा, पॅन्ट एकदम सोप्या पद्धतीने शिकवलेली आहे मी तुम्हाला. आता जे साईडचे दोघं जॉईंट लावलेले आहेत ना आपण, त्यांना एक अशी सरळ शिलाई टाकून घ्यायची. बघा, मी दाखवते, अशी एक सरळ शिलाई टाकून घ्यायची आणि परत त्यांना दाबटीपसुद्धा टाकून घ्यायची. मी तुम्हाला शिलाई टाकून दाखवते, बघून घ्या. तुम्हाला नक्की आवडेल माझी ही पॅन्ट. माझ्या चॅनलला लाईक, शेअर करा, कमेंट करा. बघा, बरोबर जॉईंट करून घेतलेले आहेत मी दोघं आणि दाबटीपसुद्धा टाकून घेतलेली त्याच्यावरती. बघा, आता हा जो कमरेचा भाग कापून ठेवला आहे ना आपण, तो थोडासा कमी होता, पाच इंच एवढा, तर त्याची रुंदी घेतली आपण पाच आणि लांबी घेतली आठ इंच आणि त्याला आपण सरळ शिलाई मारून घेणार आहे आणि त्याच्यावरती दाबटीपसुद्धा टाकून घेणार आहे. बघा, मी शिवून दाखवते. हे बघा, शिलाई करून घेतलेली आहे मी.
आणि त्याच्यावरती दापटीपसुद्धा मी टाकून घेतलेली आहे. आणि कसं आता पॅन्टला जॉईन करायचं आहे तो भाग मी ते तुम्हाला दाखवते. आता पॅन्ट आपण सरळ ठेवलेली आहे आणि जो नेफाचा कपडा आहे तो उलटा ठेवायचा आहे आपल्याला. मी दोघं साईड जॉईन करून घेतलेले आहे आता त्याच्या. आणि आता जो आपल्याला नाडी टाकण्यासाठी तो रेडी करायचा आहे ना, तर त्याला पहिले एक फोल्ड करायचा आणि मग एक मोठा फोल्ड करायचा आणि सरळ अशी शिलाई मारून घ्यायची आपल्याला पूर्णपणे. बघा मी तुम्हाला शिलाई मारून दाखवते आता. आणि यामध्ये भागसुद्धा एक इंच एवढी जागा सोडायची आणि सरळ शिलाई करून घ्यायची. बघा दाखवल्याप्रमाणे तुम्हाला शिलाई मारून दाखवली आहे. आणि हे जे मी साईडला गोट वाढवून घेतलेले आहेत ना, तसं तुम्ही सुद्धा करून घ्या, कारण एक इंच एवढा कपडा घेतला होता ना आपण शिलाई मारायला. आणि मग त्याला वरून दाबटीप टाकून घ्यायची. बघा आता हा सुद्धा आपण छोटासा बारीक फोल्ड करायचा खाली आणि सरळ अशी शिलाई मारून घ्यायची. आणि नाहीतर काठाचा जर कपडा असेल ना तर आपल्याला फोल्ड करायची काही गरज नसते, कारण काठाचा कपडा खराब होत नाही, त्याच्यातनं दोरेसुद्धा निघत नाही. एकदम छान असा पॅक बसतो. आणि अशी पूर्णपणे त्याला शिलाई मारून घ्यायची आपल्याला. बघा मी मारून घेतली पूर्ण शिलाई, दापटीपसुद्धा टाकून घेतली त्याच्यावरती. आणि आता पॅन्ट सरळच ठेवली आहे मी तुम्हाला तेव्हा पण बोलली. आणि हा कपडा जो मी दाखवते तुम्हाला याच्या आतून आपल्याला पॅन्ट घ्यायची वरती, मग हा कपडा आपला उलटा होणार आहे आणि पॅन्ट आपली सरळ होणार आहे. बघा आणि आता आपल्याला व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची. कपडा व्यवस्थित बघा आणि मग ठेवा आणि मग दोघं भाग कसे येतील असं करून मग शिलाई मारा तुम्ही. जॉईंटला जॉईंट यायला पाहिजे एकदम व्यवस्थित, नाहीतर इकडे तिकडे झालं तर पॅन्ट चांगली दिसणार नाही आपली. कारण कसं आहे, पॅन्ट आपली एकदम व्यवस्थित यायला पाहिजे, बिघडायला नको. खूप छान आणि सोपी अशी व्हिडिओ दाखवली मी तुम्हाला, त्याप्रमाणे तुम्ही जर केली तर खूप अशी छान पॅन्ट तुमची येईल. आणि तुम्ही माझी व्हिडिओ शि बघून पॅन्ट कशी शिवायची ते सुद्धा शिकून जाणार तुम्ही. बघा दोघं जॉईंट एकदम बरोबर घेतलेले आहेत मी. आणि आता मी तुम्हाला शिलाई मारून दाखवणार आहे. अर्धा पाऊण इंच एवढं जागा सोडायची आपण शिलाईसाठी आणि सरळ शिलाई अशी मारून घ्यायची पूर्ण पॅन्टला.
व्हिडिओ पाहून लाईक शेअर करायला मात्र विसरू नका, कारण तुम्ही लाईक केलं, शेअर केलं, कमेंट केलं तर मलासुद्धा उत्साह येतो की आपण काहीतरी नवीन करून दाखवतोय असं. बघा, मी पूर्णपणे पॅन्टला नेफा जॉ जॉईंट करून घेतलेला आहे आणि आता त्याला अशी सरळ शिलाई टाकून घ्यायची आपण, म्हणजे दाबटीप टाकून घ्यायची त्याच्यावरती. खालचा कपडा व्यवस्थित बघा, साईडला करा त्याला, नाहीतर तो सुद्धा शिलाईमध्ये येईल, परत काढण्यासाठी त्रास होईल आपल्याला. बोट वगैरे सांभाळा मशीनमध्ये आणि व्यवस्थित अशी दाबटीप टाकून घ्या. एकदम जवळून अशी दाबटीप टाकायची, कारण शिलाई जास्त दिसायला नको म्हणून. दाबटीप त्याच्यासाठीच टाकतो आपण की परफेक्ट दिसण्यासाठी. बघा, पूर्ण मी शिलाई करून घेते. मी अशा नवीन नवीन व्हिडिओ बनवून टाकेल, तुम्ही नक्की मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं एक लाईकसुद्धा मला खूप महत्त्वाचं आहे. बघा, मी पूर्णपणे शिलाई मारून घेतलेली आहे आता. आणि खाली बॉटमजवळ आपल्याला हुकाय करायचे आहेत ना, ते दाखवते मी तुम्हाला आता, बघून घ्या कसं करायचं ते. बॉटमचा भाग आपण उचलून जवळ ठेवलेला आहे. खालून टेपने आपल्याला पाच इंच एवढी जा जागा ठेवायची आहे हुक आणि आय करण्यासाठी. पुढे मी एक इंच सोडते, जी आपण मार्जिन घेतली होती ना तिथं एक इंच एवढी जागा सोडायची आहे आणि मग तिथून वरती पाच इंचपर्यंत घ्यायचं आहे आणि तिथं आपण मार्किंग मार्किंग करून घेणार आहे बघा. आणि त्या मार्किंगपासून तर पूर्ण आपण दुसऱ्या पायापर्यंत अशी शिलाई करून घ्यायची पॅन्टला. कसं करायचं मी ते तुम्हाला दाखवते. गोट वाळवून घ्यायचं आहे ना आपल्याला, ते तुम्हाला दाखवते मी तिथे. हे बघा, खाली आपण मार्किंग सोडून दिलेली आहे, पाच इंचपर्यंत जागासुद्धा सोडली आहे आणि आपण शिलाई मारायची कशी ते मी तुम्हाला दाखवते बघा. हे बघा,
पाच इंच सोडलेलं आहे आणि मग अशी सरळ अशी शिलाई मारायची.
जसा आकार आहे आपला पॅन्टचा तशा प्रकारे शिलाई बरोबर मारून घ्यायची आहे. मार्जिन आपण थोडी एक्स्ट्रा घेतलेली आहे. माझ्या शिवणकामाच्या व्हिडिओज इन्स्टावरती फेसबुकवरती सुद्धा आहेत, तिथे सुद्धा तुम्ही लाईक शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. बघा, पूर्णपणे आपण शिलाई मारून घेतोय आता. पूर्ण शिलाई मारून झालेलीच आहे आपली आता.
बघा, पाच पाच इंच
आणि खाली गोट कसा वाळायचा ते तुम्हाला दाखवते मी हुक आणि आय लावण्यासाठी.
मारून घ्यायची अशी.
तसं मी तुम्हाला शिलाई मारून दाखवते आता त्याच्यावरती.
असा करायचा आणि दुसरं असं करून
पहिले थोडासा कपडा आतमध्ये दुमडून द्यायचा आणि वरून परत तो कपडा करून घ्यायचा.
शिलाई मारून घ्यायची.
आणि बघा अशी शिलाई मारून घ्यायची आपल्याला.
शिलाई मारून घेतलेली इथे अशी. परत इथे इथे सुद्धा आपल्याला तशीच शिलाई करून घ्यायची.
तसंच आता हुक हुक लावायचा आहे ना त्या साईडला सुद्धा त्याच प्रकारे करून घ्यायचे. बघा दोघं साईडला मी करून घेतलेली शिलाई.
शिलाई मारून घेतली.
अशा प्रकारे आपण दुसऱ्या साईडला सुद्धा करून घेणार आहे.
ही ही हुकची पट्टी आपली आणि ही आयची पट्टी. आता इथं खाली आपल्याला आता इथं खाली आपल्याला असा गोट वाळून घ्यायचा.
आणि बघा हा जो आपला खालचा भाग आहे ना बॉटमचा, इथे सुद्धा आपण गोट वाळून घेणार आहेत. म्हणजे छोटासा असा पहिले थोडा कपडा दुमडून द्यायचा आणि मग राहिलेला कपडा करून घ्यायचा व्यवस्थित आणि मग शिलाई करून घ्यायची.
पूर्ण अशी शिलाई मारून घ्यायची.
बघा मी करून दाखवते तुम्हाला. बोलताना थोडीफार काही चूक झाली तर माफ करा. बघा एकदम व्यवस्थित अशी शिलाई मारून घेतलेली आहे मी.
हे हे सुद्धा आपण पूर्ण करून घेतली.
एकच टीप मारायची इथं सुद्धा आपल्याला, जास्त नाही मारायच्या कारण चांगलं दिसत नाही मग.
बघा शिलाई बाजूने अशी दिसते शिलाई.
आणि मी इथे हुक आणि आय करून घ्यायचे घेणारे. बघा किती सुंदर झाली आपली पॅन्ट रेडी. तुम्ही नक्की ट्राय करा माझी ही व्हिडिओ. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. बघा मी गोट वाढलेल ते सुद्धा तुम्हाला दाखवते. Thank you.